तुमचा महाराष्ट्राशी काय संबंध? मोदींच्या नकली शिवसेनेच्या टीकेला उद्धव ठाकरेंचं प्रत्युत्तर. अरे संपवून टाकलं तुम्हाला, तुम्हाला कळलंच नाही की कधी तुमच्या बुडाखालची सतरंजी काढून घेतली. अजून पालघरचा उमेदवार जाहीर करू शकत नाहीयेत. मिंदे स्वतःच्या मुलाची उमेदवारी जाहीर करू शकत नाहीयेत, अशी टीका उद्धव ठाकरेंनी भाजप आणि शिंदेंवर केली आहे. या संदर्भातच नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला प्रेस करा. शिवसेना नकली असायला हवी ती तुमची डिग्री आहे का, असा खोचक सवाल ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात प्रचार सभेत उद्धव ठाकरेंवर निशाणा साधताना त्यांच्या नेतृत्वातील शिवसेनेला नकली शिवसेना म्हटलं होतं. तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील नकली शिवसेना म्हणत ठाकरे गटाला हिणवलं होतं. या दोन्ही नेत्यांच्या टीकेला आज उद्धव ठाकरे यांनी सडेतोड शब्दात प्रत्युत्तर दिलं आहे. उद्धव ठाकरे यांची बोईसरमध्ये आज सभा जाहीर पार पडली. या सभेत त्यांनी भाजपवर सडकून टीका केली. आता निवडणुकांचे वारे वाहत आहेत, गद्दारांचे दोन मालक महाराष्ट्रात फिरत आहेत. कोण गद्दार आणि कोण मालक हे तुम्हाला माहिती आहे. सरळ उघडं सांगतो, कारण परवा मी पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये सांगितलं की यापुढे मी जी टीका करणार आहे ती देशाच्या पंतप्रधानावर नाही तर भाजपच्या नरेंद्र मोदीवर करणार आहे. मी देशाच्या पंतप्रधानांचा कधीच अपमान करणार नाही. एकतर तुमचा महाराष्ट्राशी काय संबंध, तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत, अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. शिवसेना प्रमुखांनी महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांसाठी शिवसेना स्थापन केली, शिवसेनेला जन्म दिला, त्या शिवसेनेला तुम्ही नकली म्हणता. अरे नकली शिवसेना म्हणायला ती काय तुमची डिग्री आहे का? मग त्यांचे दुसरे पार्टनर आले खंडणीसमोर, पक्षाचे दुसरे नेते अमित शहा बनले. मी बोलून गेलो, शिवसेना नकली आहे बोला तुम्ही, पण मी तुम्हाला जे भारतीय जनता पक्षाला म्हणतोय, भारतीय जनता पक्ष हा भेकड आहे, मी नुसतं काहीही बोलतोय म्हणून बोलत नाही, तर ज्या पद्धतीने त्यांनी आपले गद्दार फोडले, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सची बंदूक त्यांच्या डोक्यावर लावली आणि घेऊन गेले. इथूनच ते पालघरमधून सुरतला गेले आणि घणाघात उद्धव ठाकरेंनी केला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार म्हणून कांगावा केला जातो, पण त्यांचे विचार नेमके कोण ऐकतंय? मिंदे माईकवर जे काही कुंततात ते बाळासाहेबांचे विचार नाहीयेत. अरे शिवसेनेचा दरारा काय आहे? एक फोन बाळासाहेबांनी केला तर दिल्लीतील लोक चळाचळा कापायचे. आता दिल्लीतला फोन आला तर मिंदेंची दाढी सचकाचडा कापते. हे शिवसेनेचे विचार, असा सवाल उद्धव ठाकरेंनी केला. अरे संपवून टाकलं तुम्हाला, तुम्हाला कळलंच नाही की कधी तुमच्या बुडाखालची सतरंजी काढून घेतली. अजून पालघरचा उमेदवार जाहीर करू शकत नाहीयेत, मिंदे स्वतःच्या मुलेच्या मुलाची उमेदवारी जाहीर करू शकत नाहीयेत, अशी टीका उद्धव ठाकरेंनी भाजप आणि शिंदेंवर केली आहे.
तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. तुमचा महाराष्ट्राशी काय संबंध असा सवाल शिवसेनेने मोदींना विचारला आहे, तसंच भाजपला देखील विचारला आहे. या संदर्भात कोणत्याही प्रकारची माहिती आल्यास ती आपल्याला चॅनलवर देण्यात येणारच आहे. अशाच प्रकारच्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.